हा, नमस्कार मंडळी, Khillar samrajya चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आता सध्या आपण गड्डा यात्रा दोन हजार चोवीस या बैल व गाई बाजारमध्ये आपण आहोत. आणि खूप वर्षानंतर अ, जवळजवळ चार वर्षापासून बंद असलेली ही यात्रा आज इथे भरलेली आहे. आणि आपण एक नामांकित वळू मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण स- त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत.
बाबा, नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सुरेश नामदेव खरात.
कुठलं गाव?
परमेश्वर पिंपरी, हा.
परमेश्वर पिंपरी.
कुठं आलं?
मोहोळ तालुक्यात.
बर बर बर.
हा, कामती पशीच की.
आता हे आणलाय तुम्ही, किती जाती, कसं आहे?
हे चार जाते.
चार जाती. बरं, आता काय ह्याचं कुठलं घेतलं होतं याला?
त्याला चडचण मधनं घेतला होता आम्ही.
किती वर्ष झाली तुमच्याकडे याला?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं. आता इथं काय विकायला आणलाय?
हो, विकायला आणलाय.
किती परत अपेक्षा तुमची अंदाज?
आमची एक लाखाच्या पुढनं.
जर गेला नाही तर मग घरी थांबा.
नाही तर गरीब.
घरी अजून किती किती जनावर आहेत काय?
अजून घरी दोन बैल आहेत ती असली.
तुम्हाला कधीपासून नाद आहे?
हे चाळीस वर्ष झालं.
चाळीस वर्ष.
होय.
आणि घरी गाया वगैरे किती आहेत?
घरी गाई दोन आहे ते.
वळू?
दोन आहे ती.
दोन वळू, घरी गाया दोन. हा आता गायांवर चालू आहे?
होय.
दर किती घेताय?
हा, अकराशे.
अकराशे रुपये. लांब गावावर आले वगैरे माणसं तर त्याला राहायला बर बर.
तरी सुटणूक देतो आम्ही, सुटणूक देतो आम्ही.
वासनाला चित्रा मला काळा बसतो.
पूर्ण नाव सांगा अजून एकदा.
सुरेश नामदेव खरात.
हा.
गाव परमेश्वर पिंपरी, तालुका मोहोळ.
हा.
अठ्ठ्याऐंशी तीस एक्क्याऐंशी साठ एकसष्ट.
हा. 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 अजून एकदा सांगा.
एक्क्याऐंशी
हा बाबा, अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस एक्क्याऐंशी साठ एकसष्ट.
हा. हा, नमस्कार अण्णा.
नमस्कार. नमस्कार.
अं, किती महिने जात सध्या युवा?
हे चौदा महिन्याचं आहे.
चौदा महिने.
हा.
कुठल्या वळूच आहे काय जरा सांगा बरं त्याबद्दल.
हे हे घरचे वळूच आहे.
बर बर, घरचं वळू होतं काय?
हा.
किती महिने जातात?
हे चौदा महिन्याचं आहे.
बर.
हा.
घरच्या गायला जाणताय कसं म्हणजे?
हा, घरच्या गेल्याचं. हा.
अं, विकायला आणले का कसं म्हणजे गाव आपलं दाखवायला म्हणजे?
उगा दाखवायसाठी आणला होता.
परत त्याचं काय करणार आहे म्हणजे असं वळू करणार आहे?
नाही, वळ वळू वळू करणार आहे.
बर बर.
हा.
तुमचं नाव?
आमचं नाव मो मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस तेवीस पंचेचाळीस नव्वद, राहणार कुंभारी, दक्षिण तालुका, सोलापूर जिल्हा.
हा. बर. हा. धन्यवाद अण्णा. थोडं मागे जरा जरा त्याला जरा फिरवा इथल्या इथं जरा गोल फिरवा.
चल. बाय कर, बाय कर.
हा हा.
हट वा, हट वा, हट वा, नाड्या नाड्या, हट हट वा वा. हो हो हो.
हा, घरी किती गाय आहे तुमच्या आता सध्या?
सध्या आता दोन आहेत.
हा.
हां,
हा, गाय आहेत का?
सध्या दोन गाय आहेत. दोन गाय आहेत, दोन अजून दोन खोंडा आहेत.
हा,
म्हशी ते आहेत सगळे.
वळू आहे का घरी?
वळू आता दिले ते आता.
बर बर.
हां
हाच वळू म्हणून आणि तयार करा.
हां, आणखी तयार करायला लागलो. हां हां, याला तयार करणार आता वळू.
तुम्ही सांगा की तयार करणार.
याला वळू तयार करणार आहे आता.
हा, आज दात लावल्याशिवाय चालू करत नाही याबद्दल.
हां, नाही नाही नाही, दात लावल्याशिवाय चालू करता येत नाही.
हा हा.
हां हां, अजून वर्ष जातं याला.